तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप व्हिडिओ चॅनलमध्ये. तर व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आमचं चॅनल आहे ना, चॅनल सबस्क्राईब इतके झालेत ना, म्हणजे आमच्या जी अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त झालेत. लय पळला एक व्हिडिओ आमचा, खूप पळला व्हिडिओ, इतका पळला आहे ना की आम्ही लय आनंद आहे खूप, म्हणजे इतका आनंद आम्हाला मामाने गेलाय. काय सांगायचं, काय चप्प, काय वाटतं तुला या गोष्टीवर?
सबस्क्रायबर कधी झाले?
लय झाले तर ते बघतील आपल्या चॅनलवर जाऊन व्हिजिट करून, आम्ही सांगत नाहीत. तुम्ही आमच्या चॅनलमध्ये जा आणि आमचा एक व्हिडिओ बघा, तो लय इतका व्हायरल झाला आहे ना, लय व्हायरल झाला आहे. आमचं जी म्हणतात ना कष्टाचं फळ, ते आम्हाला नक्की भेटणार असं आम्ही अपेक्षा करतो आणि ते भेटणारच. काय वाटतं तुला?
हा, भेटणार.
भेटणार का नाही भेटणार? भेटायलाच पाहिजे, कारण मी लय कष्ट करतो व्हिडिओ काढण्याच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत कष्ट करतो आपण. व्हिडिओ काढण्याच्या बाबतीत, एडिटिंग बिडिटिंग मला लय मला कष्ट घ्यावं लागतंय. त्याच्यामुळं आहे ना आमचं आशा आहे की आमचं चॅनल ग्रोथ होईल असं आट असं वाटतंय आम्हाला. मग बघू आता काय होतंय ते. तर अशा पद्धतीनं काम चालू आहे आमचं यूट्यूबवर काम करायला. हो का, कसं आहे माहिती आहे का, कष्टाशिवाय पर्याय नाही म्हणतात ना, त्याच भागातला एक भाग आहे ह्यो यूट्यूब सोशल मीडियावर येऊन काम करणं हे खूप महत्त्वाची गोष्ट असते, कळलं का? त्याच्यावर व्हिडिओ करणं, व्हिडिओ केल्यावर त्या एडिटिंग करणं, एडिटिंगमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय नाही हे सगळं चेक करूनच व्हिडिओ अपलोड करावा लागतो यूट्यूबला. तर तुम्ही असं अपलोड नाही करू शकत, पुन्हा चुकी झाली काय तर काय करायचं परत. त्याच्यामुळं आधी त्याला व्हिडिओ एडिटिंग करून अपलोड करायच्या आधी पहिलं बघायचं व्हिडिओ काय प्रॉब्लेम आहे काय नाही ती, नाही उगाच सोडला व्हिडिओ आणि काय त्यात अर्थ नाही, कॉन्टेंट कुठला आहे आणि काय बी थंबनेल टाकायचं असं नाही. जे व्हिडिओ रियालिटी आहे त्याच्यावरच आपण अपलोड करायचा आणि व्हिडिओ बनत राहायचं, एडिटिंग करायची व्यवस्थित, बाकी काय नाही. बघू आता आमचं चॅनल कुठपर्यंत पोहोचतंय ते. काय जरा सांग प्रेक्षकांना आपल्या, जरा सबस्क्रायबरला सांग
हा, काय
तुझ्या पद्धतीने सांग.
माझ्या पद्धतीने येणार नाही, नाही येणार माझ्या पद्धतीने
हां का? आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन हिट करा आणि आमचं पिल्लं तर आहेच पुन्हा.
बघा.
हा तुमचं आंघोळ केल्यावर काढू. हा, तर अशा पद्धतीनं तुम्ही या व्हिडिओला आमच्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि दुरळा करून टाका. चला बाय मित्रांनो.
बाय मित्रांनो.